जेवण सगळ्यांचं. बघा मित्रांनो, आमच्याकडे काल खूप पाऊस पडला, रात्री बी. बोला मित्रांनो. बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आभाळ कसं या लागलं आहे आमच्याकडे, खूप आभाळ आलेलं आहे. आभाळ पळायला लागलं मित्रांनो आमच्याकडून इथून. हे पहा बघा. बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे मित्र आलेले, राम राम दादा म्हणतात. राम राम हो भाऊ, तुम्हाला काय चाललं भाऊ? लाईक केलं का? बर बर बर. आलो शेतामध्ये, वानर बेजार करतेतलेच. हे काय डोंगर एकूण. लाईक एक नंबर लाईक केलं, धन्यवाद. सांगायचं काम नाही पडत भाऊ तुम्हाला, शेतकऱ्याला शेतकऱ्याला सांगायचं काम नसतं पडत. आमच्याकडे काल काल खूप पाऊस पडला मित्रांनो. हे बा पाणीच पाणी कसं तळ्यामध्ये, एक इथे छोटंसं तळं आहे, तळ्यामध्ये हे काय इकडे इकडे डोंगर भाग आहे, वरून येऊ त्याच्यामुळे. बोला, लाईक करा. हो ना, लय बेजार करते भाऊ, काय सांगा तुम्हाला. बोंड्या खातात बोंडे. हे इकडे ह्याच्यामध्ये राहतात. इकडे हे इकडे नाही हे हे इकडे जाळवण आहे बंद, या जाळवणात राहतात. हो ना, पाऊस पडला रात्री डबल. आता लय पाऊस पडायला लागला. तुम्ही तुमच्याकडून द्यायला पाठवून भाऊ, आमच्याकडे पडायला लागला. तुमच्याकडे पाठवून द्यायला लागेल आता थोडाफार. तवा जमन भाऊ. बोला, नवीन असन तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा कसं खूप आभाळ आलं मित्रांनो आमच्याकडे. हो, आभाळ येतंय जातंय. आता पाऊस नाही पाहिजे आम्हाला. आता थोडं सोयाबीन की काढू द्यायला पाहिजे त्यांनी आता. शेतकऱ्याच्या खूप शेतकऱ्याचे नुकसान होईल अशा ना. माझेच नाही पण सगळ्या शेतकरी बांधवांची होईल. बघा मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. काय चाललं काय नाही. चला म्हणलं थोडा वेळ होता, लाईव्ह घ्यावा म्हणलं. जेवण झालं का भाऊ तुमचं? काय खाल्ली भाजी पोळी? काय होता मेनू तुमचा सांगा. बोला. बघा कसं जंगल इकडून वरून डोंगर भाग आहे. भाऊ एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तो पहा. तुम्हाला खरंच चांगला वाटेल ते व्हिडिओ बनवलेला मी. तुम्ही हपा हसणार असा भारी व्हिडिओ बनविले आपण. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वरती एकच जण आहे, एकच लाईक आलेली आहे. बघा मित्रांनो कसं चिखल झालेला आहे इथे. बोला बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.
भाऊ आबाद आहे बाबा, भाऊ ताण नाही जास्ती वाढणारा याचा ताण नाही राहत भाऊ वाटते. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. वरती चार जण पाच जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. बघा कसं आभाळ आलेलं आहे, खूप आभाळ आहे. पाऊस याच्या मागं दिसतोय. दहाच मिनटं लाईव्ह राहणार आपली. या लवकर पटापट बोला, जास्ती टाइम लाईव्ह नाही राहत आपली. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. मस्त ऊन पडलं आमच्याकडे. हे पा कसं आभाळ आलं इकडून. भाऊ सुनील भाऊ फोन लावा, या म्हणा लाईव्हला. बोला मित्रांनो, वरती तिघ जण आलेले. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. दोनच मिनटं लाईव्ह राहिलेली, या पटापट लाईव्हला. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. बोला मित्रांनो, शेतकरी मित्रांनो बोला, काय चाललं काय नाही. कमेंट करा, लाईक करा. लाईक एकच आलेली आहे. वरती पाच जण आलेले आहे शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द चांगले बोला, गोड बोला, गोडीचे बोला. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकच मिनटं लाईव्ह राहिलेली आहे आपल्याला. या लवकर फटाफटा बोला.
बोला लवकर, फोटा फोटा या. बोला.